मुख्यमंत्र्यांच्या या बैठकीमध्ये नेमकं काय झालंय आपण पाहूयात. काही मंत्री आणि आमदारांनी बैठकीमध्ये नाराजीला वाचा फोडली. धाडस करून उठाव केला म्हणून मित्रपक्षाला सत्तेची फळं मिळाली, त्यामुळे आपलं महत्त्व कमी झालंय. आमदारांनी या बैठकीमध्ये हे बोलून दाखवलं. परभणी, उस्मानाबाद हे हक्काचे मतदारसंघ देऊन आपण युती धर्म पाळलाय. आपले मित्रपक्ष युती धर्म प्रामाणिकपणे पाळतायत का? रायगड आणि शिरूरमध्ये अपमान गिळून प्रचार सुरू केलेला आहे. ठाणे, नाशिक, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, संभाजीनगर या ठिकाणी हे अजिबात सोडू नये. पालघरही मित्रपक्षांना देऊ नका. तडजोडी कराव्या लागतात पण खासदारांवरती अन्याय होणार नाही असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.